काँग्रेस कायमच हिंदूंना डावलून मुस्लिमांचं लांगुल चालन करतो. हिंदू विरोध, हिंदू संस्कृती, परंपरा, सण याविषयी काँग्रेसला काहीही वाटत नाही, पण ते मुस्लिम धर्मियांचे सण मोठ्या उत्साहात साजरे करतात किंवा शुभेच्छा देतात. आता काहींना वाटेल, हिंदू मुस्लिम वाद कशाला, सतत काय मुस्लिमांच्या विरोधीच भूमिका घ्यायची. त्यांच्याविषयी काही प्रॉब्लेम नाहीये, त्यांनी पण त्यांची संस्कृती जपावी ना, पण त्यासाठी हिंदू विरोधी भूमिका कशाला घ्यावी लागते? आणि काँग्रेसने कायमच त्यांना डोक्यावर बसवलं आणि हिंदूंना काहीही किंमत दिली नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. काँग्रेस शासित कर्नाटकातील siddaramaiah सरकारने शुक्रवारी राज्याचं बजेट सादर केलं. बजेट पाहिलं आणि त्यातल्या तरतुदी पाहिल्या तर लक्षात येतं की मुस्लिमांसाठी खास तयार केलेलं हे बजेट आहे, राज्याचं वगैरे असं काही नाहीये. आता या बजेटमध्ये अशा काय तरतुदी आहेत हेच आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कर्नाटकमध्ये 7 मार्च 2025 ला मुख्यमंत्री siddaramaiah यांनी बजेट सादर केलं. आता या बजेटमधल्या तरतुदी पाहिल्या तर सरळ सरळ कळतंय की हे मुस्लिमांसाठी, त्यांना खुश करण्यासाठी तयार करण्यात आलेलं बजेट आहे. आता कर्नाटकमध्ये काय फक्त मुस्लिमच राहतात का, बाकी लोक नाहीये का? एकंदरीत siddaramaiah यांना मुस्लिम राज्य करायचंय असंच दिसतंय. काँग्रेस सरकारने मुस्लिमांना अनेक सोयी सुविधा दिल्या आहेत. हज, कबरी इथे असणाऱ्या मौलवींपासून तर स्टार्टअप, ITI स्थापन करण्यापर्यंत अनेक तरतुदी आहेत. काँग्रेस सरकारने या अर्थसंकल्पात वक्फच्या संपत्तीला म्हणजे कबर असेल, मशिदी असतील यांच्यासाठी 150 कोटी रुपयांच्या वाटपाची तरतूद केली आहे. या व्यतिरिक्त अल्पसंख्याकांच्या कुटुंबांना निकाहासाठी 50,000 रुपयांची आर्थिक मदत कर्नाटक सरकार करणार असल्याची घोषणा सुद्धा केली आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि गंभीर गोष्ट म्हणजे या अर्थसंकल्पात तुष्टीकरणाची हद्दच पार केली आहे. मुस्लिमांना 4% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि यावरून कर्नाटकमध्ये बराच गोंधळ चाललेला होता. इतकंच नाही तर अजून बऱ्याच तरतुदी आहेत. मशिदींच्या अध्यक्षपदी असलेल्या इमामांच्या मानधनात 6,000 रुपयांची वाढ केली आहे आणि ही वाढ जैन आणि शीख धर्मगुरूंना सुद्धा लागू होणार आहे. ख्रिश्चन समाजाच्या विकासासाठी 250 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. हज यात्रेकरू आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी बंगळुरूमध्ये हज भवनाची अतिरिक्त इमारत बांधण्यात येणार असल्याचं अर्थसंकल्पात सांगण्यात आलंय.
शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना सहाय्यतेच्या आधारे राज्य सरकार आता 20 लाखांवरून 30 लाखांची मदत करणार आहे. कर्नाटक सरकारने अल्पसंख्याक बहुल भागात ITI सुरू करण्याची घोषणा सुद्धा केली आहे. तसंच उर्दू माध्यम शाळांना 100 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. एकूणच या अर्थसंकल्पात मुस्लिमांसाठी 4700 कोटी रुपयांच्या योजनांची घोषणा करण्यात आली आहे. नाही, तुम्ही मुस्लिम समाजाचा सुद्धा विचार केला, चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी सुद्धा योजना आणायला पाहिजे. पण मग फक्त तेवढाच समाज आहे का तुमच्या कर्नाटकमध्ये? बाकी हिंदू समाज वगैरे नाहीये का? का जाणून बुजून त्यांच्यासाठी काही योजनाच तयार करायच्या नाही असं तुम्ही ठरवलंय? भाजप नेत्यांनी इतर समाजावर काँग्रेसने अन्याय केल्याचा आरोप केलाय. भाजपचे खासदार लहरसिंग सिरोया यांनी टीका करताना असं म्हटलंय की हे बजेट कोणत्याही उपयोगाचं नाहीये, हे मुस्लिमांना डोळ्यासमोर ठेवून बनवण्यात आलेलं आहे. हे बजेट थेट मतपेढीच्या राजकारणावर आधारित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सबका साथ सबका विकास ही नीती आहे, ज्यामध्ये मुस्लिम सुद्धा समाविष्ट आहेत. अशा परिस्थितीत फक्त मुस्लिमांनाच लक्षात का ठेवलं? समाजातील इतर वर्ग आणि गरिबांसाठी काहीही नाही. राज्य सरकारनं त्यांच्यावरही लक्ष द्यायला हवं. हे बजेट काँग्रेसला तोटा करणारं आहे. अगदी खरंय, फक्त मुस्लिम समाजाला खुश करायचं म्हणून ही योजनांची खैरात वाटण्यात आलेली आहे. आता फेब्रुवारीमध्ये कर्नाटकमधलीच एक बातमी आली होती. siddaramaiah सरकारने 10 पैकी 9 विद्यापीठं बंद करण्याचा निर्णय घेतला. कर्नाटकात भाजप सरकारने 10 विद्यापीठांची स्थापना केली होती. राज्यातील गरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं या हेतूने या 10 विद्यापीठांची स्थापना करण्यात आली होती. राज्य सरकारच्या तिजोरीवर जे आर्थिक ओझं पडतंय ते लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं कर्नाटक सरकारचं जे siddaramaiah यांचं सरकार आहे त्यांनी सांगितलं. विद्यापीठं स्थापन करायची, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा आणि दुसरं सरकार आलं की ते रद्द करायचं, हा काय प्रकार आहे? 10 विद्यापीठांपैकी केवळ बीदर विद्यापीठ यापुढे सुरू राहणार आहे आणि अन्य जी 9 विद्यापीठ आहेत ती बंद होणार आहेत. त्यामध्ये हसन, चामराजनगर, हावेरी, कोडगू, कोप्पल, बागलकोट, मंड्या आणि नृपतुंगा ही विद्यापीठं जी आहेत ती बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता अर्थसंकल्पामध्ये तर मुस्लिमांवर योजनांचा पाऊस पडलाय, तेव्हा यांच्याकडे पैसे होते. नवीन उर्दू शाळा सुरू करायला 100 कोटी रुपये कर्नाटक सरकारकडे आहेत, पण जी विद्यापीठं आधीच सुरू आहेत तिथे विद्यार्थी शिक्षण घेतायत ती चालवायला यांच्याकडे पैसे नाहीये. म्हणजे सरळ आहे, तुम्हाला हिंदूंचं खच्चीकरण करायचंय आणि मुस्लिम समाजाला डोक्यावर बसवायचंय.
9 विद्यापीठं बंद करताना तिथल्या विद्यार्थ्यांचं काय होईल, त्यांचं शैक्षणिक नुकसान होईल, हा विचार siddaramaiah यांच्या मनात आला नाही. पण siddaramaiah यांना उर्दू शाळांना प्रोत्साहन द्यायचंय, त्या विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे असं यांना वाटतंय. अहो, याला शुद्ध फसवणूक असं म्हणतात. खटाखट पैसे देण्याची आश्वासनं देणाऱ्या काँग्रेस सरकारकडे 9 विद्यापीठांना देण्यासाठी 342 कोटी रुपये सुद्धा नसावे, हे दुर्दैवच आहे. मग का बरं ते खटाखट खटाखट पैसे तुम्ही कुठून देणार होतात? थोडक्यात काय, तर हिंदूंसाठी यांच्याकडे पैसा नाहीये, पण मुस्लिम समाजाच्या विकासासाठी यांच्याकडे पैसाच पैसा आहे. हे आहे काँग्रेसचं जळजळीत वास्तव. वक्फ देशात काय करतंय हे सगळ्यांना माहितीये, पण siddaramaiah यांच्या घशात अजून जमिनी देतंय, त्यांच्यासाठी कोट्यावधी रुपयांची तरतूद केली जातीये. आज कर्नाटकमध्ये ही अवस्था आहे. उद्या चुकून माकून यांचं सरकार आलं तर संपूर्ण देशात हीच अवस्था होईल. संपूर्ण देश मग काँग्रेस हळूहळू हळू वक्फच्या ताब्यात देईल आणि मग वक्फ बोर्ड एक एक करून सगळ्या जमिनीवर, देशाच्या सगळ्या जमिनीवर म्हणेल ही आमची जमीन आहे. मग काँग्रेस सरकार म्हणेल हो हो, ही जमीन घेऊन टाका. आपल्या शाळा महाविद्यालयांसाठी तर यांच्याकडे पैसे नसतीलच, मग उर्दू शाळांना ते प्रोत्साहन देतील, त्याच्यासाठी कोट्यावधी रुपयांची तरतूद करतील. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा आत्ताच विचार करा. हे दुसऱ्या राज्यात जरी घडत असेल तरी एक एक राज्य जरी या काँग्रेसच्या ताब्यात गेली तरी हीच अवस्था होणार आहे. त्यामुळे वेळीच विचार करा आणि विचार करूनच निर्णय घ्या. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.